नमस्कार.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार.
जायचंय आज दवाखान्यात भाऊ बहिणींनो, ते तुमच्या दाजींना ड्रेसिंग करायला न्यायचंय ना.
ड्रेसिंग काय झालंय, गॅसची टाकी संपली.
हा.
आणि नेमकी त्याच्यात काय झालंय, गाडी बी कॅन्सल झाली, यायची टाक्या शिल्लक नाही ते गॅसच्या. फोन लावला होता, गॅसवाल्याला फोन लावला होता. मग ते म्हणला, आमचं काय आता पाहुणे रावळे घरी इथं, तुम्ही जर टाकी नाही पोच करायचं आम्हाला म्हणल्यानंतर मग आता आमचं कसं मग? हं? ते म्हणला इथं शेजारच्या गावात आहे तर टाक्या घेऊन जा. आता राजूभाऊला लाव तर राजूभाऊला काय गावातलं माहिती आहे का? शेतं इकडं कोणत्या गावात जायचं, कोणत्या दुकानात जायचं, काय करायचं. आता कसं आहे, दाजीचं झालं असं, सगळी कामं नडून पडायला लागली ना. आता राजूभाऊ कसली गोष्ट नाही म्हणत नाही, सगळ्या गोष्टी करतोय त्यो, सगळी कामं करतोय, पण आपल्याला बरोबर वाटतंय का ती पाहुण्या रावळ्यांना कामं सांगायची? पण आता कसं आहे, मेवण्याचं असं, त्याच्यामुळं आपल्या दाजीचं असं, त्याच्यामुळं मेवणा आपला पळपळ करतोय. आता त्याला करावंच लागणार आहे, नाही म्हणून जमणार आहे का त्याला? हं? आता दाजी व्यवस्थित, आता तुम्हाला माहिती आहे, पळपळू गेला असता सकाळ सकाळ कावाच लवकर आणि टाकी घेऊन बी आला असता बांग बांगात जाऊन. आता त्याच्यात दवाखान्यात बी जायचं व्हायलंच, हं? टाकी बी आणायची, कोणचं कोणचं राजूभाऊनी तरी काम करायचं आता. आणि आपल्याला तर वाऱ्या कावधान्यात बाहेर निघायचं नाही. काय सांगू भावानं बहिणी, हो का इथून पाणी गळत आहे, शेफ्टिंग झालं का काय मला वाटतं. आता इथं हवा कमी आहे का? हं? माळावर राहतात ना आपण, सगळी हवाच. किती मध्ये आपण शेफ्टीमध्ये राहिलो ना तरी तिथं शेफ्टिंग होतंयच. टाकं फुकत्यात, पाणी गेलं ना त्याच्यात हवेमुळं आहे ना टाकं फुकत्यात. आणि झालंय काय माहिती आहे का बाबा बहिण, ह्याला तसली कानटोपी पाहिजे ना अशी पॅक. जाऊ दे ती कानटोपी, जाऊ दे तिकडं. काय इथं आता किती जरी पॅक जरी राहिलं तरी एवढं तेवढं पाणी निघणारच आहे त्यातून. आता मागं बी दाजीला इथं गळ्याला टाकं पडलं होतं 7-8, ते असं त्यातून पाणी गळायचं चांगलं 10-12 10-15 दिवस गळत होतं पाणी. आता या आता बी हे सगळं क्लिअर झालंय बरं का, का ही क्लिअर झालेलं आहे, थोडं होतंय ओलं, पण आता एवढं तेवढं होणारच आता काय आहे की नाही. पण एका टाक्यातून पाणी गळत आहे सारखं, पुसावं लागत आहे. ही काय पांढरं फडकं मी संगच आहे माझ्या.
मग त्याचीच डोक्याला टेन्शन होतं भावानं बहिणीनो. आपण एवढी जीवाची सगळी काळजी घेतोय, सगळ्या गोष्टी करतोय, आपण जपून सगळ्या गोष्टी आतापर्यंत करत आलेलो आहे इथं. आणि जर आता मला तर काय काय बेवच दाखवायला लागलेत बुवा, बेवच दाखवले दाजीला. काय आहे, हात नाही लावायचा तिथं, हात नाही लावायत मी जखम मला, सगळं कापसानीच. जरी पाणी आलं, खराब पाणी येतं ना, ते सोडतं ना, मग ते कापसाने पुसायचं, हात नाही लावायचा, इन्फेक्शन होतं. हां, आणि मग याच्यामुळं दाजी जरा टाकलाच ना, इन्फेक्शन होतंय म्हणल्यानंतर मग. पण आता कसं आहे बाबा, पण दवाखान्यात गेलं ना, आता डॉक्टरनी बघितलं ना, तुम्हाला खोट नाही सांगत, ही जखम जर डॉक्टरनी बघितली ना, तर डॉक्टर पहिल्यांदा मला ड्रेसिंग करायला घेणार, काय मला म्हणणार नाही काय नाही. पण ज्यात जेवढी त्यात जेवढी घाण गुण झाली ना, अहो ते दाबणार का कस दाबणार, वरडुस्तवर विचार नाही करणार. मग दाजीला त्रास झाला का राहिला सांगा बुवा आता तुम्हीच. मरणाचा त्रास होता तिथं गेल्यानंतर, आपल्या जीवालाच माहिती आहे, ज्याला ज्याचं झालंय त्यालाच कळतंय. त्याच्यामुळं आहे ना बाबा नवीन काय आता जायचं ड्रेसिंगला, दाजीच्या अंगावर इकडंच काटा फुटलाय, ड्रेसिंगला जायचंय आता. हे पट बघितल्यानंतर, डॉक्टर तर बघितल्यानंतर ती त्यात औषधं तीन सोडणार ठेवून, जोपर्यंत ती घाण निघते तोपर्यंत ती दाबीत राहणार. बरं होतंय काय माहिती का बाबा बहिण, आता आपण तिथून सगळं ड्रेसिंग व्यवस्थित करून आणणार, परत आता इथं हवेने येणे त्यांनी पाणी होणार सारखं कसं काय का आता ही चालूच राहणार आहे. पण आता जेवढं आपण आपल्या पद्धतीने ज्या ह्याची काळजी घ्यायची तेवढीच आपण घेणारच आहे, त्यात काय वाद नाही. पण आता काय झालंय दाजीला नको नको झालं, दाजीला. दाजीला नको नको झालं. जरा ऊन पडलं होतं बाहेर, कडक ऊन, जरा म्हणलं जरा संध्याकाळी शेकलं तर चालेल का भावानं बहिणू, काय माहिती का टाक्याला जरा असं हे ना, तर शेकाने असं जरा शेकायचं बोळ्याने जरा असं हिथं नाकाला याला त्याला टाका कोरडं पडत्यांना मला असं वाटतंय. आपलं संध्याकाळ सकाळ आहे ना, थोडं शेकलं ना त्याला टाक्याला गरम गरम त्याने जरा असं थोडंफार घ्यायचं काहीतरी फडकं फिडकं आणि त्याने असं शेकायचं.
असं नियोजन चाललंय दाजीचं, पण अजून काय सक्सेस नाही केलं, म्हणजे अजून मी काय ते गेलो नाही. आता आपल्या आईची इकडं आहे चूल, काय संध्याकाळच्या टायमिंगला उलशक 2-4 टका काड्या टाकल्या त्याच्यात आणि शेक केला जरा, थोडं शेकलं गडीभर संध्याकाळी, तर तेवढंच बरं वाटतं ना जरा. तर बघू अजून भावानं पण गोळ्या खाल्ल्या नाही मी, काय नाही काहीच नाही. आता गोळ्या खायच्यात, आपल्याला दवाखान्यातच जायचंय. आता बघू राजभाऊला घेऊन जावं लागेल दवाखान्यात दाजीला. हा आता बायकोलाच तरी कवर पळावा दवाखान्यात. बायको त्याची आजारी पडली, दाजीला घेऊन आली स्वतःच आजारी पडली, गोळ्या खाऊन परत नीट झाली. लय अवघड झालंय भावानं बहीण दाजीचं, घराच्या बाहेर निघायचं नाही असं झालंय का आता. आता मला भावान म्हणते दाजी काळजी घ्या स्वतःची, घराच्या बाहेर निघू नका, जास्त बोलू नका. कमी केलं भावानं बहीण बोलायचं सगळं मी. काय म्हणलं ती आपल्या चांगलं बाजू यायची म्हणून मी काय जास्त बोलत नाही भावानं बहीण. पण जरा म्हणलं उन्हात जाऊन बसावा जरा, ऊन बरं वाटतं जरा उन्हात. या आतमध्ये असं बसलं ना की गार लागतं गार. काय हात तोंड पडलं नुसतं, कडक ऊन पडलं रे बाबा, बरं वाटतंय.
कोण म्हणलं टाक शकत?
नाही शेकतेच का म्हणतोय मी रे.
मी तर नवीनच ऐकलं टाक शकत.
संध्याकाळचं असं जरा हे आहे ना का दाढफेणी असं जरा हा गरम लावायचं जरा शेकायचं.
घरचाच दवाखाना आमचा चालू होतोय. मग एवढं पैसे पाणी घालवायची गरजच नव्हती ना, घरीच करायचं ना उपचार तुमच्या मनाने.
अरे बाबा मी विचारलं फक्त, बाकीचं काय मी विचारावं का नाही आता? उन्हात जरा बरं वाटतंय ला, ऊन कडक पडलंय जरा थोडं. मस्त उन्हात बसायची वाटतंय पण नको गड्या भावानं बहीण आपलं. चला कसं आहे,
बर जेवून घ्या तुम्ही, गोळ्या खा आणि मग जायचा दवाखान्यात.
बरं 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 चला दवाखान्यात जायचंय.
माया लावताना लाव मन भरून, घडी भरासाठी लाव.
अयो.
बसली सीता किती भाऊ बहिणीनं. मला तर तुमच्या दाजीच्या तोंडाकडे सुद्धा बघू वाटाना. बघितलं की माझा हातपायच गाळत्यात या. काय सांगावं, आपलं मन धट नाही एवढं.
तर एवढं तेवढं बरं झालंय जरा आता.
दवाखान्यात गोळ्या औषध आहे, ती गोळ्या औषध काय वेगळी देतात का काय कोणास ठाव आज.
गोळ्या औषध कसं काय एवढं?
काय लावायला, काय सुकायला फिकायला वेगळ्या पद्धतीचे औषध. जेवण घे ना, मग जाशील दवाखान्यात.
नाही, मला भूक नाही.
एक काम कर मग, तुझं आहे ना का ही झाल्यावर बाणगावला जाऊन यावं लागल तुला आधी. हा, ती गॅसची टाकी घेऊन.
बरं, एक काम करतो आम्ही, टाकी घेऊन जातो
हम्म. हम्म.
आणि
ठेवा, हा ठेवा तिथं आणि येता येता घेऊन.
घेऊन येऊ आम्ही.
हम्म.
नाही तर डायरेक्ट श्रीगोंद्याहून आपल्या ऑफिसवरून भरून आणू, जाऊन दे मरू दे. काय डोक्याला
श्रीगोंद्याला इतक्या लांब ना कशाला आणायचे आपले. चिलटांनी एक वैताग दिलाय, ती मेहंदी लावली डोक्याला तर.
चला मग बाबा ना बहिण, जाऊन दे आता, निघालो. आपलं दोन घास खातो, गोळ्या खातो, निघतो आपलं काय मग.
जा मी म्हणते दोन घास खा, गोळ्या खा आणि हम्म.